नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण मांदेली फ्राय बनवणार आहोत आणि मांदेली फिश कशी साफ करायची ती पण आपण दाखवणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथे आपण मांदेली घेतलेली आहे, त्याचा डोक्याचा भाग आपण काढायचा आहे पोटापर्यंत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आणि पोटाच्या आतमध्ये जो कचरा असतो तो हाताने काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची खवलं असतात ती सुरीने घासून या पद्धतीने काढायची आहेत. त्यानंतर त्याची शेपटी कापायची आहे आणि त्याचा पर पण काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मांदेली साफ करून घ्यायची आहे. इथे अजून एक तुम्हाला मांदेली दाखवते आहे साफ करून. सर्व मांदेली साफ करून झालेली आहे. आता पाण्याने स्वच्छ करून घेऊया. मांदेलीच्या पोटामध्ये जर कचरा असेल तर आपण पाण्याने स्वच्छ करून घेऊया. अशा पद्धतीने आपण 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची मांदेली. मांदेली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण. आता एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यावरती अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाऐवजी तुम्ही कोकमचा आगोळ पण घालू शकता. नंतर यामध्ये मसाले घालायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे आणि 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे. हे सर्व मसाले आता मांदेलीला व्यवस्थित असे लावून घेऊया. मांदेलीला सर्व मसाले लावून घेतलेले आहेत. आता 10 मिनिटांसाठी असेच ठेवूया. आणि एक वाटी इथे आपण रवा घेतलेला आहे, त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. रव्यामध्ये आता सर्व मिक्स करून घेऊया.
आणि इथे आपण पॅन ठेवलेला आहे गॅसवरती गरम करायला, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण 4-5 मांदेलीला रवा आपण लावून घेऊया. इथे आपण रवा कोट करून घेतलेला आहे. तर इथे आपलं तेल पण गरम झालेलं आहे, त्यामध्ये मांदेली आपण सोडून घेऊया. आणि इथे आपली एका बाजूने मांदेली फ्राय झालेली आहे, पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूनेही आपण याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. आणि इथे आपण पाहू शकता दोन्ही बाजूने मांदेली फ्राय झालेली आहे. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व मांदेली फ्राय करून घ्यायचे. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने मांदेली फ्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.